आम्ही येथे तहसीलदारापाशी आमचे निवेदन देण्यात दिले आहे. आम्ही येथे बागवान समाज युवा मंच बहुउद्देशीय सामाजिक संस्था व बागवान जमियत मोहोळ शहर यांच्या वतीने आज जे आमरण आमरण उपोषण जे चालू आहे मोहोळ बचाव संघर्ष समितीचा, त्याला आम्ही पाठिंबा दर्शवलेला आहे. तिथेही आम्ही आमचं लेटर पॅडवर पत्र दिलेलं आहे समर्थनाचं. माननीय पोलीस उपनिरीक्षक साहेबांना देखील पोलीस स्टेशन यांनाही पत्र निवेदनाचं दिलेलं आहे. आणि आज रोजी तहसीलदार साहेबांना देखील आम्ही आमचा निवेदन निवेदनाचा समर्थनाचा पत्र दिलेला आहे. आज एवढंच बोलू इच्छितो की आमचे सहकारी चार जण आज आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज असले कडाक्याच्या उन्हात जसं चाळीस टेम्परेचर आहे, तासाला एक माणूस एक लिटर पाणी पित असताना आज जीवाची पर्वा न करता मोहोळ शरीर शहरांसाठी, मोहोळवासियांसाठी आज हे आमचे उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषण करत आहेत. त्यांचाही आम्हाला स्वाभिमान आहे. आणि जे आमचे आमदार साहेब आहेत यांनाही कळकळीची विनंती आहे, आपण या मोहोळ तालुक्याचे आमदार आहात, सगळ्यांचे आमदार आहात. आम्ही आम्ही तुम्हाला विधानसभेत पाठवलेलं आहे. तुम्हाला ओळखलं जातं मोहोळ शहर दोनशे सत्तेचाळीस विधानसभा ह्या नावाने ओळखलं जातं. तुम्ही आमचे आमदार आहात, तुम्ही याची दखल घ्यावी एवढीच विनंती करतो.
गेल्या पंधरा दिवसापासून मोहोळ शहरात अनगरला झालेले अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी विविध प्रकारचे आंदोलनं, मोर्चे, निषेध, उपोषण चालवले आहे. त्याचाच भाग म्हणून आज बागवान समाजाच्या वतीनं आज ह्या उपोषणाला आज पाठिंबा दर्शवण्याचे पत्र दिलेलं आहे. अशा बागवान समाजाचे कौतुक करावं वाटतं की आज आपले रोजीरोटी बंद ठेवून त्यांचं आज रस्त्यावर ब दुकान असून त्यांचे आज उपास उपजीविका असणारे, परंतु त्यांनी आपल्या मोहोळच्या स्वाभिमानासाठी आज त्यांचं पूर्ण त्यांची बाजारपेठ बंद ठेवून त्यांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. खरं तर त्यांचं मनापासून आम्ही बचाव समितीच्या वतीनं त्यांचं ह्या निर्णयाचं आम्ही कौतुक करतोय. आणि ह्या मोहोळ शहरा स्वाभिमानासाठी मुस्लिम समाज आणि बागवान समाज असेल यांचं कधीही कोणत्याही पद्धतीचं योगदान कमी पडू दिलं नाही, याचा आम्हाला अभिमान आहे.